आता रमेशदादा पाटील औचित्य एक औचित्य आहे 11 डिसेंबरचं तुमचं आणि अजून एक आहे दुसरं, फक्त ते थोडक्यात घ्या आता 8 नंबरचं.
नाही, औचित्य.
नाही वाचलेलं, नाही नाही ते माढा सोलापूरचं आहे, नाही वाचलेलं.
सभापती महोदय, औचित्याचा मुद्दा मांडण्यास क्रमांक 1 महसूल विभाग, मौजे भोसरी, तालुका माढा, जिल्हा सोलापूर येथील भूमापन क्रमांक उपविभाग 39450 हा अ हा प्लॉट बिनशेती क्षेत्र 2.72 बाबत फसवणूक झाल्याबद्दल सोलापूर जिल्ह्यातील माढा तालुक्यातील मौजे भोसरी येथील भूमापन क्रमांक व उपविभाग 29450 अ हा प्लॉट बिनशेती क्षेत्र 2.75 बाबत फसवणूक झाल्याने भूमापन क्रमांक व उपविभाग 39 4 गट मौजे भोसरी कुर्डुवाडी, तालुका माढा, सोलापूर ही जागा नगर रचना यांच्याकडून मोजणी करण्यात यावी अशी मागणी खरेदीदारांनी करणे, या जागेमध्ये अनियमितता करण्यात आल्याने सामान्याची मोठ्या प्रमाणात फसवणूक होत असणे, यामध्ये श्री कैलास कुमार भीमराव मोटे यांची जमीन खरेदी व्यवहार फसवणूक केल्याप्रकरणी दोषींवर कारवाई करण्याबाबत निवेदन <clears throat> लोकप्रतिनिधींनी या माननीय मुख्यमंत्री गृहमंत्री महोदयांना दिनांक 5 सप्टेंबर रोजी 2023 रोजी या त्या सुमारास देणे.
उद्या सकाळी प्रलंबित नवीन लक्षवेधी परवापासून आपला आजचा प्रस्ताव, उद्या परत आरक्षणाचा प्रस्ताव आहे.
श्री कैलास कुमार भीमराव मोटे, राहणार कुर्डुवाडी, तालुका माढा, जिल्हा सोलापूर यांनी मौजे भोसरे, तालुका माढा, जिल्हा सोलापूर येथील नंबर 39 4 प्लॉट 50 अ संपूर्ण क्षेत्र 2.72 चौरस मीटर ही बिनशेती खुली प्लॉट जागा सिंधू राजाराम भोसले, संदीप राजाराम भोसले व सतीश राजाराम भोसले यांच्याकडून खरेदी खताद्वारे विकत घेतली असणे, सदर प्लॉटची किंमत दिनांक 14/7/2023च्या धनादेशाद्वारे देण्यात येणे, परंतु खरेदी खत लिहून देणारे सिंधू राजाराम भोसले, संदीप राजाराम भोसले व सतीश राजाराम भोसले यांनी चुकीचा लेआउट दाखवून प्रत्यक्षात दाखवलेली जागा विक्री न करता दुसरी जागा श्री कैलास कुमार मोटे यांना विकून त्यांची फसवणूक केली असल्याची तक्रार श्री कैलास कुमार मोटे यांनी करणे, सदरच्या जमीन खरेदी व्यवहार संपूर्ण चौकशी करून दोषीवर कारवाई करण्याची मागणी श्री मोटे यांनी केली असणे, याबाबत औचित्याचा मुद्दा मी सभागृहापुढे मांडत आहे.